ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तीर्थक्षेत्र दर्शन किंवा पर्यटन करण्यासाठी एसटी महामंडळाची मोठी योजना, एसटी संगे तीर्थाटन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त एसटी महामंडळाने प्रवाशांसाठी एसटी संगे तीर्थाटन ही एक नवीन योजना आणली आहे.
या योजनेत नागरिकांनी आपल्या गावातील 40 जणांचा ग्रुप तयार करावा आणि देशभरात कुठेही तीर्थक्षेत्र किंवा पर्यटनस्थळी एसटीने प्रवास करावा, ज्यामध्ये महिलांना 50%, ज्येष्ठ नागरिकांसाठी 50% आणि अमृत ज्येष्ठ नागरिकांना पूर्णपणे मोफत तिकीट आकारलं जाणार आहे. त्यामुळे पर्यटन आणि तीर्थक्षेत्र दर्शनासाठी नागरिकांचा इतर खाजगी ट्रॅव्हलर्सच्या तुलनेत मोठा आर्थिक फायदा होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घेऊन एसटी बसने सुरक्षित प्रवास करावा, असं आवाहन एसटी महामंडळाकडून करण्यात आलं आहे.